अपप्रचार केला गेला की आदिनाथ कारखाना बंद बागलांनी पडला, बागलांनी आदिनाथ कारखाना अडचणीत आणला. बागलाकडून कारखाना जरी अडचणीत आला गेला असेल, कारखान्याचा कारखान्याची आर्थिक परिस्थिती जरी खालावली असेल तर याला कारण बागल नाही, तर कारखान्याची गाळप क्षमता, कारखान्याचा दिलेला उच्चांकी भाव, कारखान्याला भेटलेलं कमीत कमी उत्पन्न, या विषयांमुळे कारखाना अडचणीत आला. पण अडचणीत आल्याच्या नंतर ज्या वेळेला धनुदादांना चेअरमन केलं, धनुदादा चेअरमन असताना सहीचा अधिकार दिदींकडे, धनुदादांकडे होता. दादा बरोबर आहे, तुम्ही साक्षीदार आहेत त्या सगळ्या गोष्टीने, तुम्ही अधिकार प्राप्त चेअरमन होता. एक वर्ष या सगळ्यांनी रात्रंदिवस एक करून तो कारखाना सुरू करण्याचा प्रयत्न केला. कारखाना सुरूच नाही केला तर कारखान्याची सर्व देणी देण्याचं काम या संचालक मंडळाने केलं रश्मी दिदींच्या नेतृत्वाखाली. त्याच्यानंतर गैरसमज पसरवला गेला आणि प्रशासक नेमले. आम्ही म्हणतच होतो की हे सहकारी कारखाने आहेत, प्रशासक जरी तुम्ही नेमला तर इतर कारखान्यासारखी परिस्थिती नाही. इथं जनतेमध्ये फिरणारे संचालक लागतात, जनतेमध्ये वावरणारे शेतकरी यांच्याकडून ऊस विनवणी करून घ्यावा लागतो, तोडणी वाहतूकदार गोळा करावा लागतात, कर्मचारी रोज कामावर येतील याच्यासाठी विनवणी करावं लागते. त्यावेळेला हा सहकारी साखर कारखाना चालतो. आम्ही जीव तोडून समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण हट्ट पुरवण्याचं काही नाही त्यांनी ठरवलं. काय मध्यस्थी व्यक्तींनी गैरसमज घडवून दिला आणि प्रशासक त्या ठिकाणी नेमला. सुरू केलेला कारखाना परत एकदा चालू करायचा हा अट्टहास मनामध्ये धरून कारखान्यावर जवळपास पंधरा ते सोळा कोटी रुपयाचा बोजा अजून वाढवला गेला. व्यापाऱ्यांकडून पैसे घे, बँकेकडून पैसे घे, तानाजी सावंत साहेबांकडून पैसे घे, हे सगळे पैसे थकवले. फक्त बंधूंनो पाच हजार नऊशे टनाचं गाळप त्या कारखान्यामध्ये झालं. अजून सुद्धा दादा तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला अभ्यास आहे त्या गोष्टीचा, अजून सुद्धा शेतकऱ्यांची देणी तशीच आहे, अजून तोडणी वाहतूकदारांची देणी तशीच आहे, अजून कर्मचाऱ्यांना या महिन्यातला त्या वेळेतला एकही पगार उपलब्ध झाला नाही. त्याच्या आधी मी थोडंसं घेऊन जातो. आम्ही विचार केला की ह्या कारखान्याला जर चांगले दिवस यायचे असतील तर आपले राजकीय जोडे बाजूला ठेवू, राजकीय जोडे बाजूला ठेवले तर या कारखान्याचं भलं होईल. त्या आदिनाथमध्ये किती जरी चांगला व्यक्ती निवडला आणि कशात जरी घोळला तर ते शिवात गेल्यानंतर काय वारं त्या माणसात शिरतं हे अजून आम्हाला ठाणपट्टा लागला नाही. त्याच्यामुळे ठरवलं की राजकारण जर बाजूला काढायचं असेल तर आदिनाथ कारखाना आपण लीजवर देण्याचं काम करू. बारामती ॲग्रोला आम्ही विनंती केली. आम्ही विचार केला नाही राजकारणाचा, राजकीय आत्महत्या केल्यासारखी घटना केली. महत्वाकांक्षी व्यक्तीला आम्ही कारखान्यामध्ये एंट्री दिली, त्यांना सांगितलं की तुम्ही सक्षम आहात, तुम्ही अनुभवी आहात, तुम्ही आमच्यापेक्षा कारखाना सक्षमपणे चालवलाय, तुम्हाला भांडवल चांगलं आहे, मग तुम्ही आमच्या कारखान्याला न्याय देऊ शकाल, शेतकऱ्यांचे वेळेत पैसे देऊ शकाल, इतरांच्या तोडीनं उच्चांकी भाव देताल, कर्मचाऱ्यांची वेळेत पगार होईल, तोडणी वाहतूकदारांना सुद्धा वेळेत पैसे उपलब्ध होऊन टोळ्या करतील, तोडणी करून तुमच्यापर्यंत वाहतील, त्यांना त्यांच्या कष्टाचा घामाचा मोबदला वेळेच्या वेळेला भेटेल, या हेतून मार्ग काढला. आणि बारामती ॲग्रो सोबत एम एस सी बँकेनं संचालक मंडळानं सभासदांच्या परवानगीनं कारखाना देण्याचं काम केलं. कारखाना देण्याचं ठरवल्यानंतर कोण आलं, कुणी हाणून पाडलं?